पुन्हा एकदा ज्ञानराधा मल्टीस्टेटची संपत्ती ईडीने जप्त केली आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑप क्रेडिट सोसायटीच्या दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक फसवणूक प्रकरणात सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीने मोठी कारवाई करत कुटे ग्रुपशी संबंधित तब्बल एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी एक्केचाळीस लाख रुपयाची मालमत्ता जप्त केली आहे, अशी माहिती आज बुधवार दिनांक चौदा मे रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना मिळाली आहे. या कारवाईमुळे बीडमधील कुटे ग्रुपचे साम्राज्य हादरले असून त्यांच्या अनेक कंपन्यांच्या मालमत्तावर टाच आणण्यात आली आहे. ईडीने दिलेल्या माहितीनुसार जप्त केलेल्या मालमत्तामध्ये जमीन, इमारती, औद्योगिक लोट आणि विविध यंत्रसामग्रीचा समावेश आहे. सर्व मालमत्ता बीड जिल्ह्यात असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणात ईडीने आतापर्यंत सोळा सोळाशे एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांपेक्षा अधिक मालमत्ता जप्त केली असून तपास अजून सुरू आहे. ईडीच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे की सुरेश कुटे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमातून गुंतवणूकदारांची फसवणूक केली आणि विविध आकर्षक योजनांच्या आडून सुमारे चार लाख गुंतवणूकदाराकडून हजारो कोटींच्या ठेवी स्वीकारल्या गेल्या आणि त्या रकमा द कुटे ग्रुपच्या कंपन्यांकडे कर्जाच्या स्वरूपात वळवण्यात आल्या आहेत. गेल्या वर्षी मे ते जुलै महिन्याच्या दरम्यान या प्रकरणी सुरेश कुटे यांच्यासह इतर आरोपींविरुद्ध नऊ फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. महाराष्ट्रात ठेवीदारांचे हित सुरक्षा कायदा एम पी आय डी आणि फसवणुकीसंदर्भातील विविध कलमाखाली ही गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. फसवणुकीचा मास्टर प्लॅन आणि ईडीची ही कारवाई बघा. ईडीने तपासादरम्यान स्पष्ट केले आहे की सुरेश कुटे आणि त्याच्या पत्नीच्या मालकीच्या कंपन्यांना अवैधरित्या मोठ्या प्रमाणात निधी वळवण्यात आला. हा निधी कायदेशीरपणे गुंतवणूकदारांना परत दिला जाणे अपेक्षित होते, परंतु तो अन्यत्र वळवून स्वतःच्या फायद्यासाठी वापरण्यात आला. या घोटाळ्यातील गुंतवणूकदारांची संख्या आणि रकमेची व्याप्ती पाहता हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आर्थिक फसवणूक प्रकरणापैकी एक मानले जात आहे. ईडीने यापूर्वी तीन वेळा मालमत्तांवर टाच आणली होती आणि आता चौथ्यांदा आणखी कारवाई करत एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या मालमत्तावर कब्जा केला आहे.
गुंतवणूकदारांनी अशा योजनांपासून सावध राहणे गरजेचे आहे. एखादी योजना अतिशय फायदेशीर वाटत असल्यास त्यामागील पारदर्शकतेची खात्री करणे आवश्यक आहे. आर्थिक व्यवहारात जाणीवपूर्वक शहाणपणाने निर्णय घेणं हा चांगल्या गुंतवणुकीचा मूलमंत्र आहे. अशा प्रकारे ईडीने ज्ञानराधा मल्टीस्टेट संदर्भात अनेक वेळा संपत्ती जप्त करून आता पुन्हा एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीची मालमत्ता पुन्हा एकदा जप्त केली आहे.